Welcome back to my channel. तर तुम्हा सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि घटस्थापनेच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तर आत्ती पण तुम्हाला शुभेच्छा देणार आहेत. <laughs>
आता काय म्हणू?
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा किंवा नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
हां, आता
पल्लवी, तुला बी नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> तुम्हाला पण हॅपी नवरात्री
तुला बी हॅपी नवरात्री.
आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा हॅपी नवरात्री. घटस्थापनेची सगळी तयारी करून ठेवली, पण सगळ्यात अगोदर इथं देवपूजा करून घेतले. खाऊच्या पानावरती सगळे देव इथं बघा पूजून घेतलेले आणि इकडं आज कलशस्थापनासुद्धा करून घेतलेले. आता इथं विड्याच्या पानाची माळ आपल्याला लागणार आणि बनवून ठेवले आणि बाकी सगळी तयारी केली. हे बेरं 7 प्रकारचे धान्य सगळी, पूजेचं ताट, समई सगळं घेतले. 2 नारळ आहेत, पण ते म्हटलं तांब्यावरती जो बसेल तो ठेवूया म्हणून 2 घेतले होते. बाकी इथं माती वगैरे आहे, केळीचं पान नाही त्याच्यामुळे इथं आज मी अंजीरचंच पान आणले. फुलं वगैरे गणपतीसाठी हराळी सगळं आणलेत. आणि इथं गणपती आणि अंबाबाईची वैष्णोमातेची मूर्ती ठेवलेली आहे ना, तर ती मी विचार केला की घटाच्या समोरच इथं पूजा करावी देवींची, म्हणून ही इकडं ताटामध्ये सेपरेट ठेवलेली. बाकी तर सगळी तयारी झाली आता घटस्थापनेची. महिषासूर राक्षसाचा नाश करण्यासाठी अवतार घेणाऱ्या माता दुर्गा देवीचा उत्सव म्हणजेच नवरात्र उत्सव हो ना. तर आपण या नवरात्रामध्ये 9 देवींची आपण पूजा करतो आणि तसं बघायला गेलं तर बरं का वर्षामध्ये ना 4 नवरात्र असतात, पण त्यातली जी 2 नवरात्र असतात ना ती गुपितपणे साजरी केली जातात आणि 2 नवरात्र मोठ्या उत्सवात आपण साजरी करतो. एक तर चैत्र नवरात्र आणि दुसरं म्हणजे शारदीय नवरात्र. आणि अश्विन महिन्यात जे सुरू होतं तेच म्हणजे शारदीय नवरात्र असतं, जे आत्ता आपण ज्याची Ghatsthapana करणार आहे आणि जे आत्ता आलेलं नवरात्र आहे ते. आणि तसं बघायला गेलं तर ना धार्मिक ग्रंथानुसार ना दुर्गा देवीची पूजा करण्यासाठी शारदीय नवरात्र हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ मानलं जातं. त्याच्यामुळे ना शारदीय नवरात्र आणि नवरात्रातले हे 9 दिवस एकदम पवित्र आणि शुभ मानले जातात ना. आणि ह्या नवरात्रात जे आपण पूजा करतो ना, तर ह्या पूजेमुळे आपल्या घरात ना शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समाधान, शांती, धन, वैभव ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या प्राप्त होतात. त्याच्यामुळे ना हे नवरात्र उत्सव आहे ना खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप मोठ्या उत्साहात आपण हे साजरं करतो हो ना. तर इथं बघू शकताय तुम्ही बघा, आता मी इथं Ghatsthapana करून घ्यायला लागलेले. तर इथं ना मी सगळ्यात अगोदर ना खाली स्वस्तिक काढून घेतलं होतं, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलं, त्याच्यावरती परत पाट ठेवला, लाल कपडा अंथरून घेतला आणि मग ताटामध्ये ती जी तुम्हाला म्हटलं अंजीरची पानं होती तर ती ठेवून घेतली. म्हणजे तसं तर नेहमी म्हणजे आमच्याकडे पहिलं बरं का, म्हणजे माझ्या माहेरी तर घट बसवताना नेहमीच एरंडीच्या जी झाडाची पानं असतात तर ती ठेवली जायची किंवा केळीचं पान ठेवलं जायचं. पण आता इथं काय झालं की आपल्याकडे केळी पण नव्हती आणि पानही नव्हतं, तर मी म्हटलं चला अंजिराचं पान ठेवूया म्हणून ते ठेवून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग माती वगैरे अशी पसरून घेतली आणि ही जी आपली 7 प्रकारचे धान्य आहे तर ते अशी व्यवस्थित पसरून घेतली. थोडी जरा दाटच टाकलीत, म्हटलं जसं असा थोडासा दाट उगवला ना घट असं एकदम छान वाटतंय ना. आणि 9 दिवस आपण त्याची सगळी पूजा वगैरे करणार असतो तर ते एकदमच छान वाटतं. आणि मग त्याच्यानंतर इथं जो आपण कलश ठेवला होता, तसं तर म्हणजे संक्रांत आपण ठेवतो त्याच्यामध्ये, पण म्हणजे माझ्या माहेरीसुद्धा संक्रांतच ठेवतात बरं का. पण इथं जसं मग आम्ही लग्न होऊन आले तसं नेहमीच आत्ती आमच्या देवाचा जो हा आपला तांब्या असतो म्हणजे तांब्याचा, तर तो ठेवतात. मग मी त्याला हळदी कुंकू लावलं, त्याच्या गळ्याला ना मॉली म्हणजे जो माताराणीचा धागा आहे तो बांधून घेतला, त्याच्यामध्ये रुपया फूल टाकलं, पाणी भरलं आणि मग नारळवरती आपण त्याच्यावरती स्थापित केला. पण जो जो नारळ होता ना तर त्यालासुद्धा मी हळदी कुंकू लावून स्वस्तिक लावून करून घेतलं हळदी कुंकाचा.
तिकडं आम्हाला दोघींसाठी ताक बनवायला लागली ता. बघा आत्ती कसं दिसतंय तुम्ही इकडं. <laughs> मस्त.
<laughs>
तुझी साडी मस्त दिसते, मस्त दिसते.
इथं माझी रांगोळी काढायची सुरू आहे आणि इकडं आमच्या आत्याबाई खिचडी बनवायला लागलेत. <laughs> आत्ती हाय.
हाय.
<laughs> चला घेते पटकन आवरून 2 मिनटात. इथं आता माझी Ghatsthapana वगैरे करून झालेली आहे, रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. तर मी जवळून तुम्हाला आता मी दाखवेनच इथं. आणि माझंसुद्धा बरं का हे 8 दिवसाचं माझं नवरात्र असतं, म्हणजे 9 दिवसाचं ना. तसं तर चैत्रातलं नवरात्र हे मी अष्टमी दिवशी माझा उपवास मी सोडते, पण हे जे नवरात्र असतं आपलं शारदीय नवरात्र, तर हे मी 9 दिवस पूर्ण करते, त्याच्यामुळे दोन्ही घडतं माझं. आणि म्हणजे वैष्णोमातेचं नवरात्र असल्यामुळे मी वर्षातनं 2 टाईम माझं नवरात्र असतंच असतं आणि आत्तींचं सुद्धा नवरात्र असतं. तर इथं आता बघा आत्तीने खिचडी बनवली होती, तर लगेच देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि पाण्याचा शिंतोडा वगैरे देऊन घेतला. आणि मग आता म्हटलं आत्तीने पूजा करून घेतली की मग आम्ही दोघे आरती पण करून घेणार. तर एकदा पूजा दाखवते तुम्हाला जवळून. काय म्हणताय, काय म्हणत होता तुम्ही आत्ता?
स्वतःला चांगलं चांगलं बनवत आहे.
मग तुम्हाला बनवत नाही का? <laughs> तुम्हाला तर खिचडी खा वाटत नाही, आज कसं काय घ्यायला लागलं खायला तुम्ही?
काय?
हां.
मऊ मऊ लागायला तिथं.
होय काय, मऊ मऊ लागायला लागले.
सॉफ्ट
<laughs> बरोबर, खावा खावा.
खिचडी.
आणि इथं आता आत्तीसुद्धा पूजा करून घ्यायला लागलेले आहेत. आणि हो, आजचा रंग आहे पांढरा, तर पांढरा रंग हा शुद्धता आणि शांतता दर्शवतो, त्याच्यामुळे आज मी आणि आत्तीने आम्ही दोघींनी सुद्धा पांढरी साडी घातलेली आहे. तर इथं आता आत्तींची पूजा करून झाली की आम्ही आरती करून घेऊ. 8 वाजता स्कूलला गेलेले, त्याच्यामुळे ते आता आल्यानंतरच संध्याकाळी आम्ही त्यांच्यासोबत आरती करून घेऊया. आणि इथं बघा आता आत्तींची सुद्धा पूजा करून झालेली आहे, तर चला आता आरती करून घेते.
दुर्गटवाणी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो वाचा संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय.
आणि इथं काय मग तुम्हाला पूर्ण आरती व्हिडिओमध्ये नाही मी दाखवू शकत, त्याच्यामुळे फक्त एकच कडवं फक्त तुम्हाला दाखवलं. आणि सध्या आम्ही दोघीच घरात असल्यामुळे आम्ही दोघींनीच आरती करून घेतली. आणि महत्त्वाचं सांगायचं तर जो आपला मुहूर्त होता घटस्थापनेचा, तर त्या मुहूर्तामध्ये माझी सगळी पूजा वगैरे करून झाली आणि तयारी खूप होती पूजेची, टाईम बराच गेला मला, पण सगळं टाईममध्ये झालं. आणि आता कसं घरात एकदम प्रसन्न वाटतंय आणि असं खूप छान वातावरण झालं होतं Ghatsthapana वगैरे केल्यामुळं. आणि इथं मग आरती झाली, आत्तीनी आम्ही दोघींनी एकमेकीला हळदी कुंकू लावून घेतलं आणि आत्तींना मी नमस्कार करून घेतला. त्याच्यानंतर आत्तीने मला प्रसाद दिला खडी साखरेचा, तर तोही घेतला. तर आता आम्ही दोघीजण फराळ करून घेतो.
आत्तीने बनवले मस्त खिचडी. आज काय नाही, फक्त खिचडीच बनवले.
या आम्ही दोघीजण बसलोय फराळ करायला, आता तुम्ही पण या सगळेजण फराळ करायला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा आपला घटस्थापनेचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
आणि 8 वाजता स्कूलमधून आल्या आल्या हातपाय तोंडसुद्धा धुतलं नाही. पहिल्यांदा देवबाप्पा दिसला की मनानं त्यांनी दोघांनी देवबाप्पाला नमस्कार करून घेतला आणि हे बघून मला खरंच खूप छान वाटलं. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.